नमस्कार, आज मी तुमच्यासाठी ओल्या मटारची मसालेदार रस्सा भाजीची रेसिपी घेऊन आले आहे. हल्ली बाजारामध्ये सगळीकडे छान मटार दिसायला लागला आहे. मटारच्या भाजीचे प्रकार तर भरपूर आहेत, पण अगदी घरातल्या साहित्यामध्ये कमी मसाला घालून अशी झटपट होणारी, ऐनवेळी कधीही करता येईल आणि खायलाही तितकीच सुंदर अशी एखादी रेसिपी असेल तर चला तर मग अशाच पद्धतीनं आपण आज करायची का मटारची रस्सा भाजी. त्याआधी लागणार आपण साहित्य पाहून घेऊ. यासाठी मी येथे 1-1.5 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा जिरे, पाव चमचा हळद, 1-1.5 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, 7-8 लसूण पाकळ्या, 2 तुकडे आल्याचे आणि 2 चमचे ओलं खोबरं खिसून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे ओलं नसेल तर सुकं खोबरं घेतलं तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर आणि एक छोटा कांदा मी मोठा मोठा असा चिरून घेतलेला आहे. आणि एक साधारण 100 ग्रॅम मी ओले मटार घेतलेले आहेत. मिक्सरचं भांडं घेऊन याच्यामध्ये मी हे जिरे आणि पांढरे तीळ घातले आहेत आणि हे सुरुवातीला मी बारीक करून घेणार आहे. हे पहा, आता याच्यामध्येच मी उरलेलं साहित्य घालणार आहे. लसूण, आलं, खोबरं, कोथिंबीर, कांदा आणि आवश्यक वाटल्यास पाणी घालून याचे मी छान बारीक वाटण तयार करून घेणार आहे. हे पहा, याच्यामध्ये मी पाणी घातलं आहे आणि अशी बारीक पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. आता कढईमध्ये मी एक 5-7 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला हा मसाला घालून घ्यायचा आहे. आपण मसाल्यामध्ये सर्व साहित्य कच्चंच वापरलं आहे, त्याच्यामुळं आपल्याला आता मसाला छान परतून घ्यायचा आहे. त्याचा सगळा कच्चेपणा कमी करायचा आहे. याच्यासाठी सतत हलवत सगळ्या बाजूनी हा मसाला छान परतला जाईल असं आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. याचा रंग बदलला पाहिजे आणि चांगलं तेलही सुटलं पाहिजे, इतपत आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. हे पहा, आपला मसाला आता छान भाजला गेला आहे. तुम्ही पाहू शकता रंगही बदलला आहे. आपल्याला इतपत हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी हळद, लाल तिखट, गरम मसाला, चवीनुसार मीठ घालून 1-2 मिनटं परतणार आहे. परतल्यानंतर याच्यामध्ये हे मिक्सरचं भांडं धुतलेलं मी पाणी घातलेलं आहे.
आपल्याला हा मसाला आता छान वाफवून घ्यायचा आहे. अगदी याचं पुन्हा तेल सुटलं पाहिजे इतपत आपल्याला हा छान शिजवून घ्यायचा आहे. याच्यासाठी मी याच्यावरती आता झाकण ठेवून एक 5 मिनटं याला छान अशी वाफ आणून घेणार आहे. हे पहा, 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता छान तरी आली आहे आणि आपला मसालाही छान असा शिजला गेला आहे. मसाला छान तयार झाला आहे. आता याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालत आहे. थोडंसं हलवल्यानंतर याच्यामध्ये मी हे आता ओले मटार घालून घेत आहे. आपल्याला छान आता हे मिक्स करून घ्यायचे आहेत. मटार आपल्याला या मसाल्यामध्येच आता शिजवून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी मी आवश्यकनुसार एक अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घातलं आहे. मी याच्यावरती आता झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनिटासाठी हा मटार छान शिजवून घेणार आहे. 15 मिनिटानंतर पाहू शकता आपले मटार आता छान शिजलेले दिसत आहेत. तरीही आपण एकदा चेक करून घेऊ मटार शिजले आहेत का. हे पहा, छान शिजले गेले आहेत, सहज मोडतायत. आपली भाजी आता तयार झाली आहे. तुम्ही ही भाजी नक्की करून पहा, अगदी सहज कधीही करता येईल अशी आहे. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.